प्रश्नाची उत्तरं देईल. पण काल इलेक्शन कमिशन ज्या पद्धतीने वागलंय त्याची मूळ कारणं जर शोधायला जाल तर आत्ता बसलेले ज्ञानेश कुमार हे इथं येण्यापूर्वी हे अमित शहाचे ऑफिसचे पी एस होते, अमित शहाच्या खात्याचे सेक्रेटरी होते आणि चार वर्षे हे अमित अमित शहाच्या हाताखाली काम केलेलं असल्यामुळं त्यांच्याकडनं आम्ही अपेक्षा ठेवली नव्हती. आत्ता देशामध्ये जे दोन महत्त्वाचे गेल्या इन्सिडन्ट गेल्या आठवड्यात इन्सिडंट झाले त्यातला एक निर्णय असा आपल्या सगळ्यांना मान्य करावा लागेल की देशातले नोकरशहा हे मगरूर झालेत आणि त्याचाच हा परिणाम आहे की कालचे आमचे इलेक्शन कमिशन ज्यांनी तुम्हाला अपॉइंट केलं, ज्या तिघा जणांची कमिटी होती, ज्या कमिटीतनं ज्ञानेश कुमारला अपॉइंट केलं त्यात राहुल गांधी आहेत, अमित शहा पंतप्रधान आणि राहुल गांधी त्यात होते. अपॉइंटिंग अथॉरिटीला तुम्ही प्रश्न विचारता, ही मगरुरी. आणि त्याही पेक्षा मोठा विषय तुम्हा सगळ्यांसाठी, काल त्यांनी एक उत्तर असं दिलंय की इलेक्शन कमिशनचा डाटा देत असताना महिलांचे आणि मुलींचे फोटो जातील, ती गोपनीयतेचा भंग होईल आणि आम्ही महिलांचे फोटो द्यायचे का? यापुढे तुम्हीही सावध राहा. तुम्ही इलेक्शनमध्ये फोटो कोणते छापता? महिला हात वर केलेल्या, थम थम केलेल्या, इलेक्शन कार्ड दाखवलेले फोटो तुम्ही सगळे छापता, म्हणजे तुमच्यावरही उद्या इलेक्शन कमिशनचा आरोप येऊ शकतो. आम्ही हेच मागतोय, आम्हाला डाटा दे. आणि त्याच्यासोबतच कालचा अजून एक इन्सिडन्स नोकरशहाच्या मगरुरीचा आपण सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. देशातल्या सुप्रीम कोर्टाने काल एक गेल्या आठवड्यात एक ऑर्डर काढली, ती प्रशासकीय ऑर्डर होती. ती प्रशासकीय ऑर्डर आम्ही मानणार नाही असं देशातल्या तेरा हायकोर्ट जजेसनी लेखी सुप्रीम कोर्टाला कळवलं. आणि हे तेराचे तेरा जजेस हे अहमदाबाद कोर्टाचे, तेराचे तेरा जजेस हाय अहमदाबाद हायकोर्टाचे. याचा अर्थ असा होतो की नोकरशहा आत्ता पूर्णार्थाने सत्ताधाऱ्याच्या दावणीला गेलेले आहेत. सत्ताधारी सांगतील तसंच आम्ही वागणार, सत्तेला जे सोयीचं आहे. काल तुम्ही बघितलं असेल ज्ञानेश कुमारची प्रेस अशी चालू होती की ते जसं की समोरच्याला भांडायला लागले, त्यांचा चेहराच असा दाखवत होता की ते खोटं बोलायले. त्यांच्या आजूबाजूचे उरलेले चार इलेक्शन ऑफिसर काहीही बोलत नव्हते, निर्विकार चेहऱ्याने त्याच्याकडे बघत होते, हे काय येडं बोलायला लागले. पण हेही तुम्हा प्रेसवाल्यांनी आणि तुम्हा प्रेसवाल्यांचं सगळ्यात एक कौतुक केलं पाहिजे की काल ज्ञानेश कुमारच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे प्रेसवाले यापूर्वी गोदी मीडिया म्हणून बसत होते त्या लोकांनी काल ज्ञानेश कुमारला प्रश्न विचारला. हा राहुल गांधींच्या निर्भयतेचाच परिणाम आहे. जो मीडिया त्यांच्या गोदीत बसला होता तो मीडिया काल प्रश्न विचारत होता. हीच आमची सगळ्यात मोठी आमच्या नेत्याची जीत आहे आणि यासाठी आमचं आंदोलन पुढच्या काळात चालणार आहे की लोकांना निर्भय बन, जे महात्मा गांधींनी केलं, जयप्रकाश नारायणांनी केलं, तेच आता आम्ही करणार आहोत. निर्भय बना, लोकात या, लोक तुम्हाला उत्तर देतील.